नमस्कार, मी digambar kakad, D K नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पेठरोडवरील RTO office समोरील 2 BHK फ्लॅटची माहिती जाणून घेणार आहोत. नाशिकमध्ये लवकरच कुंभमेळा होणार आहे. नाशिकमध्ये प्रॉपर्टीचे दरही मोठ्या स्वरूपात वाढत आहे. ज्या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे अशा पंचवटीमध्ये RTO office समोर अगदी डेव्हलप एरियामध्ये दोन रोड कॉर्नरवरील बिल्डिंगमध्ये 2 BHK flat आहे. आजचा हा प्रोजेक्ट अतिशय सुंदररित्या डिझाईन करण्यात आला असून उत्कृष्ट बांधकाम या फ्लॅटचा आहे. दोन रोड कॉर्नर असलेल्या बिल्डिंगमधील हा 2 BHK flat 889 square फीटचा असून 36 लाख रुपये किंमत आहे. फ्लॅटला अलॉटेड पार्किंग देण्यात आलेले असून 2 BHK फ्लॅटमध्ये ब्रँडेड गोष्टींचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच या फ्लॅटला अनेक सुविधा पुरवण्यात आलेल्या आहे. या बिल्डिंगचं बांधकाम हे उत्कृष्ट स्वरूपाचं असून पेठरोडपासून फक्त 4 नंबरची ही बिल्डिंग आहे. उत्तम कनेक्टिव्हिटी असलेला हा आजचा प्रोजेक्ट 2 BHK flat आज आपण पाहणार आहोत. चला.
पंचवटीमध्ये पेठरोडवरील RTO office समोर आजचा आपला हा 2 BHKचा प्रोजेक्ट आहे. नाशिक गुजरात हायवेपासनं अगदी हाकेच्या अंतरावर, म्हणजे फक्त चौथ्या बिल्डिंगमध्ये 2 BHK flat available आहे. अतिशय डेव्हलप्ड एरियामध्ये दोन रोड कॉर्नर बिल्डिंगमध्ये 2 BHK available आहे. शांत सुंदर परिसरामध्ये दोन रोड कॉर्नरवरील बिल्डिंगमध्ये लक्झरियस 2 BHK flat आहे. असा हा आजचा आपला प्रोजेक्ट पेठरोडवरील RTO office समोर असून 2 BHK फ्लॅटची किंमत ही 36 लाख रुपये आहे. याची साईज 889 स्क्वेअर फीट आहे. एका फ्लोअरवरती फक्त 4 फ्लॅट देण्यात आले आहे. फ्लॅटसमोर प्रशस्त अशी लॉबी देण्यात आली आहे.
फ्लॅटच्या सुरुवातीला प्रशस्त असं डोर देण्यात आलं आहे. लिव्हिंग रूमचे साईज 10.9 बाय 13.6 अशा प्रशस्त स्वरूपाचे आहे. लिव्हिंग रूमला लागूनच बाल्कनी देण्यात आली आहे. बाल्कनीला जाण्यासाठी फ्रेंच डोअर देण्यात आला आहे. ही मोठ्या स्वरूपाची आहे. त्यानंतर पुढे 7.10 बाय 9.9 अशा स्वरूपाचा किचन देण्यात आलो असून दोन्ही बाजूला किचन ओटा देण्यात आला आहे. किचनमध्ये ड्राय बाल्कनी देण्यात आलेला असून या ठिकाणी वॉशिंगसाठी सुविधा करण्यात आली आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आला असून त्याच ठिकाणी बाहेर बेसिन देण्यात आलेला आहे. मास्टर बेडरूम देण्यात आलेला असून त्याची साईज 10.3 बाय 10 अशा भव्य स्वरूपाचे आहे. बेडरूमला दोन्ही बाजूला क्रॉस व्हेंटिलेशनसाठी विंडोज देण्यात आलेला आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे दुसरा बेडरूम देण्यात आलेला असून त्याची साईज 10.6 बाय 9.4 अशा स्वरूपाचे असून या बेडरूमलाही मोठ्या स्वरूपाची विंडो देण्यात आलेला आहे. आज.